बघा, आठशे मीटर लांबीची आगगाडी साठ किलोमीटर प्रति तास वेगाने जाते, तिला दोनशे मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास एकूण किती वेळ लागेल? असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या लेकरांनो, असे अनेक प्रश्न आपण यापूर्वी सोडवले. वाटल्यास अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र आहे अंतर बराबर वेळ सोबत गुणिला वेग आणि या सूत्रासोबत पाच छेद अठरा गुणिला का घेतात सर? याचं निरूपण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी घेतलं, लक्ष द्या. हे करत असताना हे अंतर म्हणजे लांबी, लक्ष द्या. याच्यामध्ये लांबी आपल्याला समाविष्ट करायची. प्रश्नामध्ये दर्शवल्या रेल्वेची, एखाद्या वेळेस बोगद्याची, पुलाची, प्लॅटफॉर्मची, ब्रिजची, ह्या ज्या काही लांब्या दर्शवल्या जातात प्रश्नामध्ये एकंदरीत दर्शवली लांबी अंतर ह्या भागामध्ये समाविष्ट करा. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे सूत्र परत एकदा वाटल्यास इथे लिहितो. अंतर बराबर वेळ आणि त्यासोबत गुणिला वेग, सूत्रासोबत पाच छेद अठरा गुणिला का घ्यायचे याचं निरूपण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी केलं, लक्ष द्या. वाटल्यास रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये याचं निराकरण समजेल अशा भाषेत मी केलेलं आहे. अंतर म्हणजे लांबी. आता इथे या लांबी सदरामध्ये आठशे मीटर ही आगगाडीची लांबी आहे. लेकरांनो लक्ष द्या, मांडा इथं मांडली. आता आठशे मीटर लांबीची आगगाडी साठ किलोमीटर प्रतितास वेगाने जाते, तिला दोनशे मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल? आता इथे आगगाडी सोबत बोगद्याची लांबी दर्शवली, हिचं काय करायचं तर ही लांबी सुद्धा अंतर ह्या भागामध्ये समाविष्ट करावी लागते. किती वेळ लागेल, वेळ काढायचा म्हणून हा शब्द असाच, आणि या वेगाच्या ठिकाणी आगगाडीचा वेग साठ किलोमीटर प्रति तास याला पाच छेद अठरा गुणिला. या निराकरणासाठी एक वेळ अंतर्वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करता येईल. लक्ष द्या.
ही बेरीज एक हजार लेकरांनो लक्ष द्या, समोर वेळ लक्ष द्या, गुणीला हा गुणाकार करा, सहा पंच तीस म्हणजे तीनशे, छेदस्थानी अठरा. आता लेकरांनो लक्ष द्या, एक हजार कडे येताना अठरा अंशस्थानी आणि अंशस्थानी असलेले तीनशे छेदस्थानी मांडा, समोर एकटा वेळ. आता या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब आणि हा भाग जातो सर सहा न, म्हणजे अंशामध्ये दहा गुणिला सहा बराबर वेळ. हा गुणाकार दहा सत्त साठ, हा वेळ आला सेकंदामध्ये. लक्ष द्या, काहून सेकंदामध्ये आला सर, तर हा जो रेशो आहे हा मीटर प्रति सेकंद असा रेशो आहे. लक्ष द्या, सांगायचं झालं तर मित्रांनो पाचशे अठरा का येतात, एका किलोमीटरचे एक हजार मीटर होतात. एका तासामध्ये लेकरांनो छत्तीसशे सेकंद असतात. ओके, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब आणि बे पंचदहा आणि बे अठरा छत्तीस हे प्रतिनिधिक स्वरूप आहे मीटर प्रति सेकंदच. इथं प्रश्नामध्ये दर्शवली आगगाडीची लांबी मीटरमध्ये आहे. आपल्याला प्रश्न विचारला दोनशे मीटर लांब असलेल्या बोगद्यास ओलांडण्यासाठी आगगाडीला किती वेळ लागेल, अर्थातच हा येणारा वेळ सेकंदमध्ये असणार, म्हणून हा जो रेशो आहे पाचशे अठराचा हा मीटर प्रति सेकंद रेशो आहे. याचा अर्थ अठरा सेकंदाला पाच मीटर हे ॲव्हरेज, म्हणून हे पाचशे अठरा उत्तर सेकंदमध्ये किंवा एखाद्या वेळेस आगगाडीची लांबी काढा, ती मीटरमध्ये काढावी लागते. आपल्याला वेळ दर्शवलेला असतो सेकंदामध्ये, अमुक अमुक सेकंदामध्ये आगगाडी एका खांबास ओलांडते तर आगगाडीची लांबी, म्हणून हे रेशो मीटर प्रति सेकंदचा इथं गुणीला घ्यावा लागतो, कारण तर येणारं उत्तर हे सेकंदमध्ये, कारण तर दर्शवलेली आगगाडीची ही लांबी आहे मीटरमध्ये, दर्शवलेली ही बोगद्याची लांबी आहे मीटरमध्ये, म्हणून हा मीटर प्रति सेकंद रेशो प्रातिनिधिक स्वरूपात सूत्रासोबत गुणीला घेतात. हे निरूपण या अगोदर बरेच वेळ झालं, लक्ष द्या. साठ सेकंद हे उत्तर आलं, उत्तर कुठंच नाही सर, आहे सर, लक्ष द्या. साठ सेकंद एका मिनिटामध्ये मित्रांनो साठ सेकंद असतात. आपल्याला पर्यायामध्ये मिनिटात रूपांतरित करून उत्तर दर्शवलं. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, आंतर वेळ वेग आणि रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही अवजड, बुद्धीला बोजड आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.